सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. टायगर अभी जिंदा है, वाघ कितीही म्हातारा झाला तरी गवत खात नाही, अण्णा भिसे. सांगली लोकसभा निवडणुकीत नूतन खासदार विशालदादा पाटील यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला. त्यामध्ये जत तालुक्यातील माजी आमदार विलासराव जगताप हे विशालराव पाटील यांच्या पाठीशी ठाम राहिले. त्यामध्ये जगताप यांचे मोठे योगदान आहे. सांगली लोकसभा निवडणुकीच्या फॉर्म भरण्याच्या अगोदर जगताप व विशाल पाटील यांची महत्त्वाची बैठक झाली होती. त्यामध्ये विशाल पाटील आपण लोकसभा लढावी, आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू असा विश्वास जगताप यांनी विशाल पाटील यांना दिल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला. भाजपा सदस्यत्वाचा राजीनामा देत माजी आमदार विलासराव जगताप यांनी विशाल पाटील यांना उघड पाठिंबा दिला. त्यातून विशाल पाटील यांच्या विजयाची घौडदौड सुरू झाली. पूर्ण जिल्ह्यात विशाल पाटील यांचे वातावरण तयार झाले आणि आज संपूर्ण जिल्हा विशालमय झाला आहे आणि विशाल पाटलांचा मोठ्या फरकांनी विजय झाला. यावेळी बोलताना युवा नेते अण्णा भिसे व प्रमोद सावंत म्हणाले,
चा जो निकाल हाती येत आहे त्याचे कल पाहता विशालदादा पाटील हे शंभर टक्के विजयी झालेले आहेत आणि त्या विजयामध्ये जगताप साहेबांचा वाटा सिंहाचा आहे. आणि काही लोकांना जतमधल्या आपल्या वाटत होतं की जगताप साहेबांची आता ताकद कमकुवत झालेली आहे, जगताप साहेब म्हातारा झालेले आहेत, जगताप साहेबांच्या बाजूने आता कोणी नाही असं काही लोकांना वाटत होतं. पण त्या लोकांना आता चपराक बसलेला आहे, त्यांना आता कळून चुकलंय, वाघ जरी म्हातारा झाला तरी वाघ गवत कधी खात नाही, वाघ हा कधीही शिकार करायला तयारच असतो, हेच साहेबांनी दाखवून दिलंय. आणि त्यांना आज कळलं असेल की टायगर अभी जिंदा है.
सांगली जिल्ह्याचे खासदार म्हणून नवनिर्वाचित जे विशाल पाटलांची निवड झालेली आहे त्याबद्दल पहिल्यांदा विलासराव जगताप यांच्या पार्टीच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि मला एकच सांगायचं आहे की जगताप साहेबच या निवडणुकीचे किंगमेकर आहेत. कारण ज्यावेळी विलासराव जगताप साहेबांनी पाठिंबा जाहीर केला त्यावेळी विशालदादांची उमेदवारी सुद्धा जाहीर नव्हती किंवा त्यांनी उमेदवारी अर्ज देखील भरलेला नव्हता. अशा वेळी विलासराव जगताप साहेबांनी त्यांना पाठिंबा जाहीर केला तेव्हापासूनच या जिल्ह्यामध्ये विशालदादांच्या बाजूने एक मोठ्या प्रमाणात सहानुभूतीची लाट निर्माण झाली व आज ती लाट विजयापर्यंत त्यांना घेऊन गेली. खरं म्हणजे विलासराव जगताप साहेबांचं यामध्ये खूप मोठं श्रेय आहे आणि या सगळ्या गोष्टींची जाणीव पुढच्या काळामध्ये विशाल पाटील ठेवतील एवढीच आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि थांबतो.